नमस्कार, दीप न्यूजमध्ये आपलं हार्दिक स्वागत. आजच्या ठळक घडामोडी. महाड तालुक्यामध्ये तलाठी आणि मंडळ अधिकारी लाच प्रकरणी एसीबीच्या जाळ्यात. उद्योगमंत्र्यांच्या संकल्पनेतून साकारलेली पर्यटन स्थळे वैभव वाढवणारी, महिला आणि बाल विकास मंत्री आदिती तटकरे यांच्याकडून प्रशंसा. शिवरायांच्या स्मृतिदिनी किल्ले रायगडावर भव्य कार्यक्रम, गृहमंत्री अमित शहा राहणार उपस्थित. गृहराज्यमंत्री योगेशदादा कदम यांनी घेतली स्वर्गीय संतोष देशमुख यांच्या कुटुंबियांची भेट. सविस्तर वृत्त. मागील काही दिवसापूर्वी पोलादपूर तालुक्यातील तहसीलदारांवर अँटी करप्शन विभागानं कारवाई केल्याची घटना ताजी असतानाच महाड तालुक्यामध्ये तलाठी आणि मंडळ अधिकारी यांना 3000 रुपयांची लाच घेताना लाचलुचपत प्रतिबंधक विभागानं रंगेहात पकडले. काल 4 एप्रिल रोजी महाड येथे ही घटना घडली. लाचखोर तलाठी सूरज मोहनलाल पुरोहित राहणार ॲपल प्लाझा नवेनगर महाड आणि लाचखोर मंडळ अधिकारी भगवान तेजराम मोरे राहणार बिरवाडी महाड अशी दोन्ही लाचखोर लोकसेवकांची नावं असून अँटी करप्शन विभागानं त्यांना अटक केली. तक्रारदार यांच्या पत्नीनं वरंडोली महाड येथे काही क्षेत्र खरेदी केलं होतं. नमूद मालमत्तेच्या सातबारा उतारा नोंदीवर तक्रारदाराच्या पत्नीचं नाव नोंद करून देण्याकरता वरंडोली गावचे तलाठी सूरज पुरोहित आणि मंडळ अधिकारी भगवान मोरे यांनी 3000 रुपये लाचची मागणी केली असता याबाबत त्यांनी रायगड लाचलुचपत प्रतिबंधक विभागाकडे तक्रार दाखल केली. रायगड लाचलुचपत प्रतिबंधक विभागानं महाड क्रांतीस्तंभ येथे सापळा रचून तलाठी सूरज पुरोहित याला रंगेहात पकडलं, तर मंडळ अधिकारी भगवान मोरे यांना बिरवाडी येथून ताब्यात घेण्यात आलं. अँटी करप्शन विभाग ठाणे पोलीस अधीक्षक शिवराज पाटील, अप्पर पोलीस अधीक्षक संजय गोविलकर, अप्पर पोलीस अधीक्षक सुहास शिंदे यांच्या मार्गदर्शनाखाली अँटी करप्शन ब्युरो रायगड जिल्हा उपअधीक्षक शशिकांत पाडावे, पोलीस निरीक्षक संतोष भिसे, निशांत धनवडे, पोलीस हवालदार सचिन आटपाडकर, सागर पाटील यांच्या टीमनं सापळा रचून लाचखोर तलाठी आणि मंडळ अधिकाऱ्याला रंगेहात पकडून महत्त्वाची कामगिरी केली.
उद्योगमंत्री डॉक्टर उदय सामंत यांच्या संकल्पनेतून झालेली विकासात्मक कामे, पर्यटन स्थळे रत्नागिरीची वैभव वाढवणारी आहेत, अशा शब्दात महिला आणि बालविकास मंत्री आदिती तटकरे यांनी त्यांची प्रशंसा केली. मंत्री आदिती तटकरे यांनी रत्नागिरीतील हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे तारांगण, रत्नदुर्ग किल्ल्याच्या पायथ्याशी उभारण्यात आलेली शिवसृष्टी, छत्रपती संभाजी महाराज पूर्णाकृती पुतळा, विठ्ठल मूर्ती आणि थिबा पॅलेस येथील 3D show भेट देऊन पाहिला. यावेळी त्यांच्या समवेत मुख्य अधिकारी तुषार बाबर, जिल्हा महिला बाल विकास अधिकारी श्रीकांत हावळे, ॲडव्होकेट देवेंद्र वणजू, माजी नगरसेवक बिपिन बंदरकर, माजी जिल्हा परिषद सदस्य दिशा दाभोळकर, अबुशेठ ठसाळे उपस्थित होते. येत्या 12 एप्रिल रोजी छत्रपती शिवाजी महाराजांच्या 345व्या स्मृती दिनाच्या निमित्तानं किल्ले रायगड येथे देशाचे गृहमंत्री अमित शहा यांच्या उपस्थितीत विशेष कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं आहे. या कार्यक्रमाच्या पूर्वतयारीसाठी महाड येथील शासकीय विश्रामगृहात आढावा बैठक घेण्यात आली. प्रशासन, पोलीस, पुरातत्व विभाग तसेच स्थानिक समित्यांच्या समन्वयाने नियोजन अंतिम टप्प्यात आलं आहे. जिल्ह्यातील सर्व अधिकाऱ्यांना आवश्यक त्या सूचना या बैठकीत देण्यात आल्या. यावेळी जिल्हा परिषद मुख्य कार्यकारी अधिकारी नेहा भोसले, अप्पर पोलीस अधीक्षक अभिजित शिवतरे, पुरातत्व विभागाचे अधिकारी राजेश दिवेकर, स्थानिक उत्सव समितीचे अध्यक्ष रघुजी राजे आंग्रे, कार्यवाहक सुधीर थोरात, महानगर परिषदेच्या माजी नगराध्यक्षा स्नेहल जगताप, शिवाजी रायगड स्मारक मंडळाचे सदस्य आणि विविध विभागांचे संबंधित अधिकारी उपस्थित होते. महाराष्ट्राचे गृह राज्यमंत्री योगेशदादा कदम यांनी मस्साजोग येथे स्वर्गीय संतोष अण्णा देशमुख यांचे बंधू धनंजय देशमुख आणि त्यांच्या कुटुंबियांची भेट घेतली. तसेच उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या सूचनेनुसार शिवसेनेच्या वतीने त्यांना बांधून देण्यात येणाऱ्या घराची पाहणी देखील त्यांनी केली. यावेळी विविध विषयांवर चर्चा करण्यात आली आणि राज्य सरकार आपल्या पाठीशी खंबीरपणे उभं आहे हा विश्वास यावेळी योगेशदादा कदम यांनी त्या कुटुंबियांना दिला. 2 एप्रिल 2025 रोजी रोटरी इंग्लिश मीडियम स्कूल खेडमधील विद्यार्थ्यांना सायबर सुरक्षा या विषयावर पोलीस उपनिरीक्षक रोहिदास केंद्रे यांनी बहुमोल मार्गदर्शन केलं. कार्यक्रमाच्या सुरुवातीला खेड शहर पोलीस उपनिरीक्षक रोहिदास केंद्रे यांचं संस्थेचे चेअरमन बिपिनदादा पाटणे यांच्या हस्ते पुस्तकरूपी भेट देऊन स्वागत करण्यात आलं.
कार्यक्रमाच्या वेळी विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करताना कोणकोणत्या गोष्टींची नोंद सायबर क्राईममध्ये होते या सर्व गोष्टी सांगून त्यापासून दूर राहण्यास केंद्रे यांनी सांगितलं. रोटरी स्कूलच्या माध्यमातून विद्यार्थ्यांना चांगला प्लॅटफॉर्म मिळालाय, त्याचं सोनं करा. आईवडिलांची मेहनत डोळ्यासमोर ठेवून त्यांच्या आणि तुमच्या स्वप्नांचं चीज करा. अभ्यासाच्या वयामध्ये फेसबुक, व्हॉट्सअप, इंस्टाग्राम अशा सोशल मीडियापासून लांब राहा, करिअरकडे लक्ष द्या असं मोलाचं मार्गदर्शन करत शेवटी त्यांनी विद्यार्थ्यांना भविष्याच्या वाटचालीसाठी शुभेच्छा देऊन विद्यार्थ्यांनी स्वतःचं स्वप्न पूर्ण करण्यास सांगितलं. या कार्यक्रमवेळी प्रमुख मार्गदर्शक खेड पोलीस उपनिरीक्षक रोहिदास केंद्रे, पोलीस कॉन्स्टेबल धनंजय भालेकर, प्रशांत माळी तसेच संस्थेचे चेअरमन बिपिनदादा पाटणे, मुख्याध्यापिका भूमिता पटेल, शाळेचे समन्वयक राहुल गाडबैल, सर्व शिक्षक आणि विद्यार्थी उपस्थित होते. रोटरी इंग्लिश मीडियम स्कूल खेडमध्ये नवीन वर्षासाठी IIT, NEET, B Arch, NATA, MHT CT, NDA, merchant navy, CA, CSET, MPSC, UPSC यासारख्या परीक्षांची नवीन बॅच येत्या 10 एप्रिलपासून चालू होणार आहे. लिमिटेड सीट्स असणार आहेत, त्यामुळे लवकरात लवकर आपण आपलं ॲडमिशन त्वरित कन्फर्म करा असं आवाहन रोटरी प्रतिष्ठान खेडतर्फे करण्यात आलंय. संपर्कासाठी फोन नंबर 8208971189, 8552028802. पुण्यातील DY Patil medical college येथे नुकत्याच पार पडलेल्या पदवी प्रदान सोहळ्यात फरसोंडा फुरुस येथील डॉक्टर दिबा शौकत परकार हिनं MBBS पदवी प्राप्त केली. आपल्या अत्युच्च श्रेणीतील यशानं तिनं परिसरात आपलं नाव लौकिक मिळवलंय. डॉक्टर दिबा ही अभ्यासू, मेहनती आणि चिकाटीची विद्यार्थिनी होती. तिच्या या उल्लेखनीय यशामध्ये तिचे वडील शौकत अब्दुल रहमान परकार आणि आई हमीदा शौकत परकार यांचं अमूल्य योगदान आहे. त्यांनी तिला नेहमीच प्रोत्साहन दिलं आणि कोणतीही अडचण जाणवू दिली नाही. तिच्या या यशामुळे अनेक तरुण विद्यार्थ्यांना प्रेरणा मिळेल आणि त्यांनाही उच्च ध्येय गाठण्याची जिज्ञासा निर्माण होईल. डॉक्टर दिबा सध्या पोस्ट ग्रॅज्युएशन करण्याच्या तयारीत असून तिच्या उज्ज्वल भविष्यासाठी सर्वांनी तिला शुभेच्छा दिल्या आहेत. उद्या 6/4/25 रविवार रात्री 10:10 या वेळेत श्री स्वामीनारायण मंदिर जामगे तळ्याचा कोंड तालुका दापोली येथे प्रकट दिन सोहळा उत्सव साजरा होणार आहे. त्यामुळे आपण सर्वांनी याचा लाभ घ्यावा असं आवाहन समितीतर्फे करण्यात आलंय.
क्या आप जानते हैं, भगवान श्री स्वामीनारायण एक ऐसे अवतारी विभूति थे जो उनके ही समय में पर ब्रह्म पुरुषोत्तम नारायण के रूप में पूजे गए। ये जानकर आपको आश्चर्य होगा कि उनको सबसे पहले किसने पर ब्रह्म पुरुषोत्तम नारायण कहा। वे थे उनके ही गुरु, गुजरात के महान संत श्री रामानंद स्वामी जी। गुरु शिष्य का मिलाप एक बार भी नहीं हुआ था। तब श्री रामानंद स्वामी जी ने अपने तमाम शिष्यों को उनके दर्शन के लिए अनुरोध किया था और कहा था, वे साक्षात भगवान हैं, पर ब्रह्म पुरुषोत्तम नारायण हैं। हजारों भक्तों ने उनको उनके ही समय में भगवान के रूप में पूजा। ऐसे भगवान श्री स्वामीनारायण के 244वें प्राकट्य दिन पर उनके चरणों में कोटि कोटि वंदन।
खेड तालुक्यातील मुरडे रामवाडी या ठिकाणी ग्रामस्थ मंडळ, महिला मंडळ मुरडे रामवाडी तरुण विकास मंडळ आयोजित श्रीराम जन्मोत्सव सोहळा रामनवमीच्या दिवशी मोठ्या उत्साहात साजरा करण्यात येणार आहे. 4 एप्रिलपासून या सोहळ्याला प्रारंभ झाला. या दिवशी घटस्थापना, हरिपाठ, आरती, स्थानिक भजन पार पडलं. याचवेळी रामवाडी प्रीमियर लीग क्रिकेट स्पर्धेचं उद्घाटन देखील करण्यात आलं. 5 एप्रिल रोजी या ठिकाणी सत्यनारायणाची महापूजा, हरिपाठ, आरती, लहान मुलांचा सांस्कृतिक कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं. तर रामनवमीच्या दिवशी सकाळी श्रीराम जन्मोत्सव सोहळा, पाळणा, भजन, कीर्तन, महाप्रसाद, सत्यनारायणाची महापूजा, हरिपाठ, आरती, स्थानिक भजन, पालखी मिरवणूक आणि रात्री बक्षीस वितरण सोहळा संपन्न होणार आहे. मनोरंजनासाठी श्री केदारलिंग नाट्य नमन मंडळ काटवली येथील गण सिंदुरासुराचा वध, विनोदी पौराणिक गवळण आणि विधात्याचा न्याय अर्थात त्यागाचं फळ हे वगनाट्य सादर करण्यात येईल. तरी सर्वांनी याचा लाभ घ्यावा असं आवाहन करण्यात आलंय. याचबरोबर वेळ झाली इथेच थांबण्याची. आपण पाहत रहा आपली लाडकी वाहिनी दीपवाहिनी.